ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक.
नमस्कार. गणेश उत्सवानिमित्त Saptarshi Shaily सादर करत आहे एक अत्यंत दुर्मिळ असं गणेश स्तवन चराचरी. ही अप्रतिम चराचरी मूळ संस्कृतमधून संत निवृत्तीनाथांनी लिहिली होती असं आढळतं, कारण एका मासिकातून काही श्लोक वाचण्यात आले होते, त्याचा अर्थ चराचरीप्रमाणेच होता. चराचरीचा मराठीतून अप्रतिम असा अनुवाद परमपूज्य गंगाधर स्वामी महाराजांनी केलेला असावा. ही मौखिक रूपातून पिढ्यानपिढ्या गायली जात असल्यामुळे कदाचित काही शब्द अपभ्रंश झालेले पण असू शकतात किंवा आत्ताच्या भाषेत ते प्रचलित नसावेत, कारण काही शब्द आमच्या पिढीला तरी नवीन वाटतात. अर्थातच काही ओळींचा अर्थ हा लगेचच समजतो, परंतु काही मात्र अगम्य वाटतात. तेव्हा कृपया जाणकारांनी कुठे काही शब्द चुकले असतील तर जरूर निदर्शनास आणावेत आणि या चराचरीचा अर्थ स्पष्ट करावा ही नम्र विनंती. ऐकूयात चराचरी. 79 वर्षांच्या तरुण ज्यांच्या जिद्दीला सलाम करावा अशा कडक शिस्तीच्या परंतु अत्यंत प्रेमळ अशा सौ जयश्री विजय देशपांडे यांच्या स्वरात.
ॐ गं गणपतये नमो नमः.
चराचरी तू आवाहन हे काय तुझ्या कामी, सकलाधारा द्याया तुझला काय आसनामी. स्वच्छ ज्योतया केली ठरती आद्यपाद्यवाया, करवाहेना आचमन तुला शुद्धाला द्याया. घालू कैसे तुझला निर्मला देवा स्नानाते, विश्वोदर तो तुला वहावा पटकवण्या हाते.